हाय हॅलो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. तर व्हिडिओची सुरुवात आणि थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की आपण आज काहीतरी नवीन युनिक करणार आहोत. तर आज आपण आपल्या जुन्या कापडांपासून आपण एक फुलाच्या आकाराची पायपुसणी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक पेपर घेतला आणि 10 बाय 8.5 म्हणजे 10 बाय 8.5चा चौकोन बनवून घेतला आणि त्याला मधून फोल्ड करून घेतला. 2 इंच घेऊन व 7 इंचाचा वरती बघा या पद्धतीने रेष मारून घेतली आणि असा गोलाकार आकार दिला, जेणेकरून आपण जी काय पायपुसणी बनवतोय ती अशी पाकळ्यांमध्ये बनवतोय. तर तुम्ही ही पूर्ण सर्कल म्हणजे गोलमध्ये बनवू शकता. तर मी ही हाफ सर्कलमध्ये बनवलेली आहे, जेणेकरून आपण जेव्हा आपल्या दरवाजाच्या बाहेर ठेवतो तेव्हा ती हाफ सर्कलमध्ये खूप छान दिसते. तुम्ही गोल सर्कलमध्ये सुद्धा बनवू शकतात. तर बघा आपल्या पाकळीचा आकार हा परफेक्ट आलेला आहे. आता बघा मी काय करते, ह्यासाठी मी असं कुठलंही कापड वगैरे नवीन नाही घेते, तर जे जुने कापड असतात आपल्या ब्लाऊज पीसमधनं शिल्लक राहिलेले किंवा आपली कुर्ती वगैरे खराब झालेली असते, तर जे काय आपण फेकून देतो तर ते फेकून देण्यापेक्षा त्याच्यापासून आपण ह्या छान छान वस्तू अशा वस्तू बनवू शकतो. वेस्टपासनं बेस्ट. तर अशा मी दोन पाकळ्या बनवून घेतल्या, एक पिंक कलरच्या, त्यानंतर ग्रीन कलरचं एक तुकडा माझ्याकडे होता. कापडाचे असे तुकडे खूप पडलेले होते, म्हटलं चला काहीतरी नवीन बनवूया. आणि त्यानंतर बघा ग्रीन कलरचे असे दोन आणि पिंक कलरचे असे दोन. तर आधी बसवून बघितले की कसं बसतंय, तर छान दिसत होतं, पण म्हटलं चला यामध्ये अजून एक कलर ॲड करूया. तर साईडला ग्रीन कलरच्या पाकळ्यामध्ये पिंक कलरच्या पाकळ्या आणि वरती मी डार्क ग्रीन कलर अजून एक तुकडा शिल्लक होता कापडाचा, म्हटलं चला त्यालासुद्धा यूज करून घेऊया. आणि त्याचासुद्धा वापर करून मी एक पाकळी कट करून घेतली आणि बघा या पद्धतीने एक बेस तयार केला. आणि मध्ये काय करायचं म्हणून मग कुठला कलर घ्यायचा, तर ब्ल्यू रंगाचा माझ्याकडे अजून एक तुकडा कापडाचे पडलेले होते, खूप कापडाचे तुकडे होते, तर म्हटलं ते घेऊया. आता खाली लावायला काय करू, तर ही माझ्याकडे पिलो कवर होतं जे जुनं होतं, तर ते घेऊ. ह्यासाठी तुम्ही ना जाळ कापड किंवा जाळ कापड घेऊन त्यामध्ये तुम्ही असे कापडाचे तुकडे करून सुद्धा टाकू शकतात, पण धुण्यासाठी म्हणून ते म्हणजे जड जाईल, त्यासाठी मग मी एकदम सिंपल जास्त असं जाळ बनवलं नाही, एकच लेअर लावला फक्त हे पिलो कव्हरचा, तरीसुद्धा चांगलं छान पद्धतीने झालेलं आहे ते. आणि सर्व पाकळ्यांना खालून मी पिलो कव्हरचा अस्तर लावून घेतलं आणि पूर्ण ह्या अशा पाकळ्या शिवून घेतल्या. आता बघा पाकळ्या तर शिवून झाल्या, पण म्हटलं चला याला काहीतरी अजून आकार देऊया म्हणून मग आणि साईडला बघा मी पायपिंगसुद्धा लावून घेतली. आता बघा पाकळ्यांचा आकार देण्यासाठी मी काय केलं, जी पाकळी होती ना मधून तिला अशी स्टिच करून घेऊ. मग त्यासाठी मी माप घेऊन घेतलं, म्हणजे पाकळ्यांना मधून फोल्ड करून 2 इंचावरती मार्क केलं आणि खाली एक अर्धा इंच असं मार्क करून तिरकस एक शिलाई मारून घेतली, जेणेकरून त्यांना तो आकार खूप छान होईल. तर अशा मी सर्व पाकळ्यांचं माप घेऊन केलं. आणि बघा अशा पाकळ्या काय होतं की नुसत्या साध्या पाकळ्यासुद्धा तुम्ही शिवू शकता, ते खूप मोठं होत होतं. तर ह्या पद्धतीने मी त्यांना थोडं कमी पण केलं आणि पाकळ्यांचा आकारसुद्धा छान आला. आता बघा मधला गोल करण्यासाठी अजून एक कापड होतं, त्याला मी गोलाकार एक प्लेटच्या साहाय्याने गोल करून घेतला आणि जो रुमाल होता त्याचं त्याला अस्तर म्हणून वापर केला. मी कुठलाही नवीन कापड यासाठी वापरलेला नाही आहे. सर्व म्हणजे फेकून देण्यापेक्षा, कापड फेकून देण्यापेक्षा त्याचा काहीतरी रियूज करावा या उद्देशाने मी केलं. आणि आपण जे पाकळ्या कट केल्या होत्या त्यांना बारीक त्याचे जे कापड शिल्लक होते त्यांना बारीक बारीक तुकडे करून घेतले आणि हा जो मधला गोल आहे ह्यामध्ये ते भरून घेतले. मी साईडच्या पाकळ्यांमध्ये सुद्धा तुम्ही भरू शकतात, छान जाडसर होईल. पण मी सांगितलं ना धुण्यासाठी म्हणून मग मी म्हटलं चला जाऊ द्या, साधी सिम्पलच बनवूया आपण. तर ह्यामध्ये मी छान असे तुकडे भरून घेतले आणि यालासुद्धा स्टिच करून घेतलं आणि आपली paidan पायपुसणी खूप सुंदर अशी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. तर बघा ही तयार झालेली पायपुसणी आहे. मी तुम्हाला बाहेरसुद्धा टाकून दाखवते. बघा उंबरठ्याजवळ खूप छान दिसते. तर आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. बाय.